भावा बहिणींनो नमस्कार. कसं काय चाललं आपलं? मी आहो आईच्या घराकडे. आईला सुख दुःख सांगत आहो सभोवताली. हे बघा, हे कसे पोरं ओरडत आहे. आणि कसं आहे भावा बहिणीनं, मी आज गेलतो तालुक्याच्या गावले, म्हणजे तुम्हाला माहीतच आहे. तर हे माझ्या पहिले दुखापत झाली होती, लिव्हरवर काही थोडीशी सूज आणि किडनीवर थोडीशी सूज आल्यामुळे मी स्वतः आयुर्वेद तज्ज्ञ होतो, त्यामुळे मी गेलो औषध आणण्यासाठी. आता माईल येऊन सांगितलं का आणली म्हणलं औषधी, पायच्या सुजण्याची औषधी आणली म्हणलं. अशा त्या गोष्टी सांगत बसलो मी. इकडे पाहिलं ना बघा, हे आमची आई आहे. बसलो आता आईसोबत गोष्टी सांगत आता मी. आता हे पोरं आहे इकडे, आता लहान लहान पोरं आहेत असे, काही पोरं असे बसले आता कॅमेऱ्यासमोर.
मला
हे एक पोरगी आहे छोटीशी, बघा. या पोरीसाठी लाईक करा आईनं या पोरीले होते लाईक. कमी वयामध्ये या पोरीची आई गेली, होईल लाईक या पोरीली. आता ह्या पोरीची आई आहे, हे आता आजी सम आजी आजी आता हेच आता आई समजायची, कारण तर आता यांची सून हिची माय, हिची माय यांची सून हो. आता नातीचा सांभाळ आता करते आता स्वतः. आता आता बाकी कामं धामं सांभाळून एवढ्या नातीचा सांभाळ करते. हे पुन्हा पोरगा आहे, कोण काय बरं? हां हां हे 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 एक पोरगा आहे. हे बघा बघा, आता असं कोणाचं घडू नये, पण आता कसं आहे, नियतीच्या नियतीच्या मनात काय असते काही सांगता येत नाही, काही ना काही घडू शकते. आता गोष्ट अशी जायची आता भावा बहिणींनो, आता तुम्हाला आमचं घर दाखवतो बा. ते हे बघा, हे दुरून दाखवतो.
चला चला
ल लई वेळा तुम्हाला दाखवलं मी आमचं घरी घर आतमध्ये दाखवलं, आता थोडंसं बाहेरून दाखवतो. हे बघा, हे हे आमचं हे घर आहे. हे हे आमचं घर आईचं. हे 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 दिसतं बा. थांबा थोडं तिकडे जातो बा. बा हे बघा, तिकडे चाललो आता मी. हे बघा आता हे हे आपला पुतण्या आहे. बघा हा पुतण्या, हा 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 हाय म्हण बाबू, हाय म्हण.
हाय
हा हा पुतण्या लहान लटपट आहे का गावातला.
या मंगेश होय, या मंगेश मटाकी होय.
<laughs>
हे गावातला हो मग.
आता हे हे बघा आता आता हे आता आहे घर.
आता घर दाखव.
हे बघा, हे भाऊ असून काहीतरी करत आहे फोनवर. हे बघा, फोन इतकं आहे पहा आता. हे आता आमचं घर आहे. मागं तुम्हाला अनेक वेळा घर दाखवलंच आहे, म्हणून काही आता आतमध्ये जाऊन काही दाखवत नाही. असं आहे आता गोष्ट. आता थोडंसं तुम्हाला गाव दाखवतो आता आमचा.
चला मित्रांनो,
हे बघा आता इकडं इकडे चाललो आता मी. हे पोरं आता माझ्या मागे येतं बा. आता पोरं आता माझ्या मागे यायला लागली आता पोरं.
हे आपली पलटण आहे, पलटण आहे आपली पलटण आहे.
हा हम्म हे बघ आता इकडे आलो मी. आता पहिलं तुम्हाला देऊळ दाखवतो, मग काकाचं घर दाखवतो. हे बघा, हे आमच्या गावाचं देऊळ आहे.
हा हो मग.
गेल्या वर्षी मंदिराचा जीर्णोद्धार झाला. आ हो ना, तेच म्हणतो मी, तेच म्हणतो ना मी. आता हा आता आमच्या काकाचं घर दाखवतो. हे बघा, हे बघा, हे आमच्या काकाचं घर आहे. आणि इथं भावसून उभी आहे आणि आमची काकीसुद्धा आहे इथं बसून. फोन हा काय नाही का ते आता तुम्ही आले ना काम करून, तुम्ही आता शेतीतून आले ना काम करून.
यांची
आज्या नातीचा काढ फोटो.
हां, आमची काकी आता शेतीतून आली, काम करून आली. <laughs> अंग माकून आहे घामाला म्हणून काकी म्हणते हे भावसून आहे आणि भावसूनची मुलगी आहे. बघा मुलगी बघा.
हे मुलगी पाहू दे ना रे. बघा मुलगी आमची बघा.
हे बघा, हे आमची पुतणी आहे. बघा कशी वाटते सांगा आमची पुतणी. लाईक करा आमच्या पुतणीला एक. का चाललं बाली? ऐ का चाललं तू? ऐ तिकडे पाहत आहे सध्या मी इथलं जास्त नाही आलो. त्यांना भुलली काय काय हवा ना हवा काहून वातावरण सध्या सध्या खराब आहे.
ताप आला काल. हा म्हणून.
आमच्या पुतणीला ताप आला म्हणते. चालते आता तसं वातावरण कमी जास्त. आणि हे बघा असे ढोरं येत आहे, गावातले गुरं येत आहे. बघा तिकडून येता बा. बघा हे असे उपसरपंचाचं घर आहे ते.
शेतकऱ्याला शेतकऱ्याला दाखव ना शेतकरीले. हे शेतकरी, हे दाखव हे शेतकरी, हे बा शेतकरी, हे बा शेतकरी.
दाखवलं रे, दाखव तूच दाखव. बघा का म्हणते पोरं, शेतकरी लोक आहे म्हणते.
शेतकरीच आहेत आता शेत शेतकरीच लोक आहे आम्ही.
आता इकडं आईकडं आलो होतो, व्हिडिओ काढत नव्हतो, लय पोरं बारा दिसले, काढा म्हणलं एक व्हिडिओ म्हणलं, म्हणून आता हे एक व्हिडिओ छोटासा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला. चाललो आता मी घराकडे आता.
तुमचे व्हिडिओ पाहतो आणि लाईक करतो.
कवा
तुमचे व्हिडिओ बहुत येऊन राहते ते.
कोणतं आहे कोणतं
तुमचे मोबाईल वर आमच्या मोबाईल लाईक करतो आम्ही.
इकडं बघा. चाललो आता मी घराकडे आता.
आम्ही लाईक करणार. पुढे
चाललो आता मी भावा बहिणींनो. आता हे आमच्या मामाचं घर आहे.
एक दोन
आता मामा घरी नाही वाटते, आतमध्ये आहे वाटते बसून मामा. मामाला पताच नाही. चाललो आता मी घराकडे आपल्या. आता हे बेघर आहे पा, हे बेघराची वस्ती आहे. बघा हे घराची वस्ती. आणि इकडे शाळा आहे. हे बघा, हे आम्ही लहानपणी याचं शिकलो या शाळेमध्ये.
शाळा आहे.
आता हे शाळा मोडमाळ केली, याचं व्यासपीठ उभारलं कोणते सांस्कृतिक कार्यक्रम होण्यासाठी.
हे हिवायाची गाडी म्हणा.
हे बघा
हे हिवाई बुवा.
याचा इवायचं काहीतरी चालू आहे वाटते आता. हा इवाई आहे आमचा बेघरातला. का आहे इवाई? हा इवाई गाडी दुरुस्त करताय. तुमची गाडी गाडी असेल दुरुस्त करायची, तुम्ही ह्या इवायाकडे घेऊन या.
इंजिनियर आहे. इंजिनियर आहे.
हे बघा, हे आता बेघराची बस्ती कशी वाटते सांगा तुम्हाला आता. हे बघा, इकडून एक गल्ली आहे बेघराची. आता पाणी पडायला लागलं का बेघराची खूप नुकसान होते, खूप त्रास आहे बेघर बस्तीले. हे बघा, इथून पाणी घरात घुसते. हे बघा, हे कसं घर आहे पा, घरात घुसते पाणी. ही आता कंडिशन आहे आता बेघराच्या लोकांची. आमचं गाव असं आहे आता. आमचं घर हा हे थोडंसं बरंच आहे, गेल्या वर्षी बांधलं हे. काही काही भागात तर तेवढं खास नाही. हे बघा, आता बाया बसून आहे बेघरातल्या, गोष्टी सांगत आहे एकमेकासोबत. असं आहे आता. आणि जाता जाता आता इकडे दिसलं आता शेत, हिरवं कंच वातावरण, निसर्ग सौंदर्ययुक्त असं वातावरण आहे. आता पाण्याची अपेक्षा आहे. हे बघा कसे वाटते पराठी. आता पाणी पडावं अशी अपेक्षा आहे, पण आता असं पाणीच येत नाही. सात आठ दिवस झाले पाऊस येईन, आज येईन, उद्या येईन म्हणतो. आत्तापर्यंत इथं खूपच ढग झाले होते इथं भक्कमच. काल एक ढग झाले ते, परवा ढग झाले होते खूपच, पण पाणी काही आलंच नाही आता. हे बघा, अशा प्रकारे निसर्ग सौंदर्य आहे, मस्त सुंदर नॅचर, ब्युटिफुल नॅ नॅचर मस्त आहे असं वाटते सांगा हे. आता चाललो आता मी घराकडे. इकडं मस्तपैकी गावातले गुरं धोरं म्हशी चरताय. हे बघा आता हे छान असं वातावरण आहे. आता मी घराकडे जातो. आलो आता मी घराच्या अंगणामध्ये. का चाललं बापू? हा बापू आत्ता आला होता, मी घरी होतो थोड्याशा वेळापूर्वी. आलता बकऱ्या घेऊन आणल्या, बकऱ्या बांधल्या बापून. तू का करता?
हा?
हा का करता?
स्वयंपाक करतो आता.
तुम्ही तर आत्ता आलती रानातून
स्वयंपाक करतो, फोडणीचा भात बनवतो.
का म्हणता?
फोडणीचा वाटाणा भात बनवतो आता.
हां बनव बनव मग जे आहे ते.
हो,
आता सुमित्रा वटाणा भात बनवतो म्हणते. आता अजून मस्तपैकी वटाणा भात खात आहे. भावा बहिणींनो, संध्याकाळ झाली आता, बसलो आता जेवायला. हे बघा काय भात होया,
फोडणीचा भात हो बनवला.
फोडणीचा भात केला. बाबू केव्हा येतात जेवायला?
ते आता जेवलं, जेवते का नाही का?
हां, ते त्याचे त्याचं काहीतरी काम चालू आहे वाटते. व्हिडिओ टाकते यूट्यूबवर, ते गेमिंग चॅनल आहे त्याचं. मग ते जेवते.
आबा का हे बिबा कसा आला आता बिबा?
तिकट्यात टाकून ठेवले ना, जाऱ्या लागते म्हणून बिबे तिकट्यातला गेला
हा काय होईल का उपाय? खाल्लं तर हे जेवण ठेव ठेव तिकडं.
बिबा. आपण
पहा भावांनो, जेवणात सापडला बिबा. का म्हणते फोडणीच्या भातामध्ये बिबा सापडला. पहा आता तर मग आता असं सुमित्राचं काम आहे. पहा तुला पटलं नाही तिकटामध्ये बिबा आहे म्हणून,
पटलं पण काय होत नाही.
म्हणजे आता काही अपाय होईल तर नाही.
का होते आपण आंबाडीच्या भाजीत टाकतो ना नेहमी.
आपण आंबा आंबाडीच्या भाजीत टाकतो म्हणा, अपाय होत नाही. पण ते आंबाडीची भाजी ना, आंबाडी भाजी सहन करते, पण हे भाजी आंबाडीच नाही ना. आता हे खाली जमून का देऊ?
आपण पळजी पण लावतो तर का होते पोटात गेला तर मग जातेच ना आपल्या पोटात. काय ते फुटला नाही काय नाही तसाच आहे.
फळजीबल लावलं तो पोटात जात नाही ना,
फुटला नाही काय नाही, तसा तसाच आहे.
तेच का नाही. घे ठेवून दे. आता भूक लागून आहे ना, आता तुला बिबा टाकला आता <laughs> जेवणामध्ये. आता आता कसं जेवायचं आता मग मन नाही घेत आहे जेवणाचं, तो खाणं चालू केलं. आणि काही अपाय झाला तर पहिलंच माझ्या पोटामध्ये अपाय येऊ नये. तू असं भानगड जायचं तुझी काही काही मग मग पहिलंच माझ्या पोटामध्ये अपाय येऊ नये. मी आजच आणली औषधी आणि पुन्हा आता आता बिबा सापडला. आता का म्हणा सांगा आता. असं आता सुमित्राचं काम राहते पहा. आता सांगा आता गोष्ट आता तुम्ही
काय होत काय होत नाही.
करावं का आता सांगा तुम्ही आता. भावा बहिणींनो, मी आता काही जेवत नाही, कारण ते असं हानिकारक आहे. आंबळीच्या भाजीमध्ये बिबा टाकते, आमच्या गावाकडे प्रथा आहे. तर आंबळीमध्ये ॲसिडिक ॲसिडिक ॲसिड राहते. ॲसिड मारता मारता बिबाच्या तेल बिबाचं तेल ॲटोमॅटिक खतम होऊन जाते, मरून जाते. पण हे आंबळीची भाजी नव्हे, हे भात हो अपायकारक ठरते बिबा शरीरासाठी. पोटामध्ये खाल्ला तर, पोटात खाल्लं तर काही होत नाही. लई लोकांना मन नाही, लहान लहान पोरं खाते बिबे, फक्त बाहेर फक्त खांडकं होते तोंडाले, पण ते बेकार आहे, अपायकारक असू शकते. आता माझा झाला उपास, आता मी काही जेवत नाही आता. बघा झाला उपास आता सुमित्रा कधी आता मध्ये झाला आता उपास. सांगा आता गोष्टी आता.